हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तुमचं दाजी आलं त्या कामावर आताच होय.
हो आता आलोय कामावर.
मग किती आजारी पडली होती माहिती का तुम्हाला? काल दवाखान्यात गेलती रातचं आम्ही दोघं जण. भूत लागलं होतं म्हणतोय हे.
काय माहिती आता मला काय काय.
हा
नरडं दाबत होती माझं.
तुमचं दाजी काय नव्हतं भाऊ बहिणींना, तुमच्या दाजीला काय माहिती नाही बरं का.
दाजी जर असतं का नाही तर दाजी म्हणलं असतं योगिता काय झालंय काय झालंय.
तुमच्या दाजीला माहितीच नाही ना. शक्यतो तुम्हाला सांगते, ह्यांनी फोन करून पण कोणी सांगितलं नाही. आणि हे काय गेलं होतं कामाला म्हणल्यावर तुम्हाला सांगते विशेष नाही होय.
हो
पिंकीला विचाराय काय झालं म्हणून.
दाजी पिंकी बी आले. ते चाललं होतं कुठंतरी बाहेर चाललं, ते काहीतरी आणायला चाललं ना तुम्ही?
नाही की काय
आता कुठं चाललं होतं तुम्ही?
आता चालू जरा बसायचं म्हणतं.
बरं बरं, ते काहीतरी लाईटीचं चाललंय वाटतं त्यांच्या, ते बघायचंय भाऊ बहिणींना. तर गेला तुमचं दाजी भाऊ बहिणींना काहीतरी लाईटीचं हे इंजेक्शन दिलेलं, माझा हात लय दुखतो, हे कोण सुजलाय माझा हात लय. रात्री ह्या टायमाने मला राजू गेला होता दवाखान्यात घेऊन, पण काही गोष्टी झाल्या माझ्याबरोबर का. तर चला मग
ही नव्हता टायमिंग. आता वाजले किती बघ की, 10 वाजले होते.
9 10 वाजता आपण गेलतो का? 10 वाजता म्हणजे अजून
कारण की आता भाऊ बहिणीनं बहीण रडते असं बघू वाटतंय का मला तरी.
गेला मला राजू.
आणि कसं आहे तुम्हाला सांगतो, रातचं परत त्याला दवाखानं ना गोळी ना काय ना कुछ काय, मग रातभर सण करायचं म्हणल्यानंतर एवढं सोपं नाही.
काय काय गोष्टी माझ्याबरोबर अचानक घडल्या बरं का. आता तुम्हाला सांगते माझ्याबरोबर जी गोष्टी घडल्या हे मला तर काय एवढं समजून येत नाही किंवा जाणवून येत नाही त्या, पण ह्या गोष्टी सगळ्या समक्ष राजूनं बघितल्या आहेत. मी जरी खोटं बोलली तर राजू खोटं बोलणार नाही. पण ज्यांना खोटं, आता काय काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की ती खोटं बोलती आणि आजारी पेशंट आणि लागीर झालेलं पेशंट लगेचच कसं काय बरं झालं आणि ही सगळी नाटकं आहे, ती नाटक एकच नंबर करते.
तुम्ही व्हिडिओ काय बघितला नाही का? मी टाकलाय की.
तर असू द्या, मी नाटकच करते. मी नाटक केलं तर तुला कसं वाटलं माझं नाटक?
आणि माझ्या जीवावर बेतलं असतं म्हणजे ना.
नाही रेल वाटलं का माझं नाटक? नाही. काय लोकांचं जे म्हणणं आहे ना की मी नाटक केलं.
नाही नाही, जर माझ्यापाशी माझं जर काही गोष्टी माझ्यापाशी नसत्या आणि जर जीवावरच बेतलं असतं तर मग खरं वाटलं असतं काय?
हा मग मी तेच म्हणते ना. आता काय लोकांना जर वाटतंय ना मी नाटक करते तर नाटक करते भाऊ बहिणीनो, पण समक्ष आहे का ना, तर राजूनं पण किती जरी जीव तोडून सांगितला ना तरी काही लोकांना खरं वाटणार नाही.
आता 10 वाजू किती वेळ नव्हती ना,
आणि नाही वाटू द्या, नाही वाटलं तरी वाटलं, कारण की त्या वेदना मला झाल्या आणि वेदना झाल्या ती काही गोष्टी राजूनं पण अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे मी जास्त जास्त स्पष्टीकरण देणार नाही. राहिला विषय पूनमताईच्या घरून इकडे येण्याचा माझा, त्याचं बी एक कारण आहे भाऊ बहिणींनो. तिच्या डोक्याला आधी टेन्शन तिच्या नवऱ्याचं आहे, बरोबर आहे का नाही? तिच्या डोक्याला आधीच तिच्या नवऱ्याचं टेन्शन आहे. तरी पण आम्हाला 11:30 वाजले होत्या, किती वाजले होते म्हणजे राजूने ह्यांनी मला सांगितलं बरं का, 11 11:45 वाजले होते वाटतं, श्री हां, 11:45 वाजता काहीतरी वाटले होते, वाजले होते वाटतं यायला.
11:45 1 वाजता केलंय रातच्या.
तर त्यांनी मला एवढ्या रात्रीचं तिथं नवनाथाचं श्री स्वामी समर्थ यांचं स्थान आहे तिथं मला नेलं वाटतं ह्यांनी. आणि बघितलं मग लगेचच्या लगे म्हणजे झुळूक काहीतरी होती, त्या झुळूकमध्ये मी म्हणजे गावल्यामुळं ते थोडासा मला त्रास झाला, ते राजून अनुभवला. परत ह्यांनी मला लगे लगे नेल्यामुळं पण काय गोष्टी लवकरही झाल्या. पण जास्त जर लवकर म्हणजे असं बघितलं नसतं तर ती माझ्यावर काय गोष्टी वाईट पण घडल्या असत्या. पण असू दे आता, काय लोक कसं म्हणजे अंधश्रद्धा पण असती असं पण म्हणतात, किंवा श्रद्धा असती ही पण म्हणतात. ज्या त्याचा एक दृष्टिकोन असतो बघण्याचा भाऊ बहिणींनो. तर असू द्या, मी स्वतः
एखादा ती टाइम बघून तिथं सोडून आला असता, नाहीतर तिथनं हल्लाच नसता.
हा मी तर म्हणतच नाही, मी तर म्हणत नाही की ह्या गोष्टी माझ्यावर झाल्या त्या म्हणून, किंवा मी म्हणणार पण नाही, कारण की हे हा मला कळत पण नव्हतं कुणी म्हणजे असं कुणी खरं धरतं कुणी खोटं धरतं.
तुला कळतच नव्हतं काय तर.
तर असू द्या, मग तुम्हाला सांगतं, मग बहिणीचंच तुम्हाला सांगते तिच्या नवऱ्याचं तिला टेन्शन, मग आपलं कुठं दुकानमध्येच मांडायचं नव्हतं मांडू शकत ना. मग आपल्या आपल्या आपोआपल्या घरी आहे का नाही आपल्याला काही पण झालेलं गोष्ट वेगळी आहे. आता मला जर इथं काही गोष्टी झाल्या तरी माझ्या माझ्या घरी बघू शकतो. आणि तिचं जर तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी नॉर्मल असते, तिचं नवऱ्याला हे काय गोष्टी झाल्या नसते हे नसतं तरी गोष्ट वेगळी होती. पण आपलं कुठं कुठं अजून तिला टेन्शन देत बसायचं डोक्यात. त्यामुळं जे मला जे योग्य वाटलं ते निर्णय घेतला. मी तर येणारच होती, मग एसटीने येणार होती. मग राजूही म्हणला की मला पण यायचं अगं, मला पण म्हणला कामावर त्याला गुटी का काहीतरी आलेली होती त्याला बांधायचं, तर म्हणला मी पण येतो. मी एसटीनंच येणार होती, पण हे काय म्हणला की तुझं आधीच अशी परिस्थिती आहे म्हणला. मग एसटी पिंकीने राजू पण मला काय म्हणले दोघं पण म्हणले की पिंकी बी म्हणली की ताई आपण जाऊ म्हणले कसं बी, तुमचं आधीच हे असं होतं. मग म्हणले जरी तुम्हाला काय झालं तर म्हणले तुमच्याबरोबर कोणच नाही, म्हणून ह्यांनी मला होय पिंकी
मग काय कुठाला एकट्याला तुम्हाला गाडीने एसटीनं बसवून द्यायचं, परत आणखी तसंच व्हायला लागलं.
काय,
गाडीत एसटीत आहे का कोण बघा.
त्यामुळं मग तर आले पिंकी भाऊ बहिणींनो लसूण सुलती, लसूण सोलायचं आहे. काय झालंय पिंकीला बी 7वा महिना आहे आणि परत राजू हे आल्या तर तसं तर श्रावण महिना चालू आहे बरं का. श्रावण महिन्यात तर कोणी पाळतं कोणी पाळत नाही. ह्यांना मी आधी विचारलं तर ह्यांना मग तुम्हाला सांगते चिकन आणलेलं आहे मस्तपैकी, असं हे कोण 1 किलो चिकन आणलेलं आहे, जे खाते त्याला करून घालायचं भावा बहिणींना. आणि तसं पिंकीला 7वा महिना आहे, खाल्लं पिल्लं तर तुम्हाला सांगते डिलिव्हरीमध्ये तिला ताकद येईल होय ना, ताकद येईल तिला.
तिला डॉक्टरने खायला सांगितलंय.
तर मग आता आलो आम्ही 8 वाजता आलो.
ते नुसता भोपळा झालाय, भोपळा
जसं श्रावण महिना झाला चालू झालाय तसं तर खाल्लं नाही, पण आता डॉक्टरांनी मी खायला सांगितलंय म्हणल्यानंतर
आणि तीच म्हणलं आधी ह्यांना विचारावं खायचं का काय, आधी विचारावं म्हणलं मग म्हणलं आणावं.
भोपळा आहे, भोपळा नुसता.
होय
नुसता मोठा झालाय, खूपच भोपळा.
माझ्यासारखं तिच्या अंगात ताकद आहे, माझ्या अंगात नाही.
असा विषय आहे.
काय म्हणलं बाबा आता?
तर भाऊ बहीण आधी पिंकीला ह्यांना विचारलं, होय पिंकी,
मोकळा.
मग काय.
पिंकी हे म्हणली की आणत आहे काय नाही म्हणली, तर म्हणलं चालतंय म्हणलं.
पण भाऊ बहिणीनं सर्वांना जीव लावते बरं का
डॉक्टर नव्हे.
कोण हो.
तुमची.
तर हो का तुम्हाला सांगते, ही 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि त्याच्यासाठी हे आणलेलं आहे मी पिंकी सुलती लसूण कोथमीर.
हा.
आता मंडई मी उद्याच्याला आणणार आहे, मंडई काय आणलेलं नाही, लय उशीर झाला आम्हाला. इथंच घरी घरी 8 वाजता पोचलोय आणि तिथनं मी बाजार आणायला गेली की म्हणलं घरात काहीच नाही. म्हणलं एक दिवस राहू किंवा 2 दिवस राहू, भाऊ बहिणीनं भाऊ आपल्या घरी, भाऊ भाऊच आहे, पण खाया पिया तर नको का, आपण लोकांच्या दारात नाही लावू शकत, बरोबर आहे का? तर मग ही कोथिंबीर आणली आणि आता अद्रक आणलेले आणि ह्यांना लागतं दुधा, म्हणजे दुधाचा चहाही लागतो. माझं तर काय नसतं, मी चहाही पित नाही, पण असं हा ह्यांनी मायरूला पण लागतो.
मायरोल लागतो दूध.
तर हे आणलेलं आहे म्हशीचं दूध. ही लहानपणाची आमची आठवण आहे, होय लहानपणाची
गोविंदा <laughs> नाव आहे गोविंदा.
बारक्या पण आहे.
आठवण. ज्या टायमाला तुम्हाला सांगते आम्ही लोणंदला राहिलो होतो ना, त्या टायमाला ही दुधाचा पुडा होता.
गोविंदा.
आपल्या इकडं गोकुळ आहे, इकडं गोविंद आहे.
हा गोविंदा, पण दूध ही पण तीच आहे, तीच दूध ही.
तेच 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 सोन आहे सारखंच.
हो. तर मायडेला लागतं हे आणले, मायडेला बी लागतं, ही बी पेते ती ह्याचा दुधाचा.
नाही तर पावडरीचा डबा डबल दिलता मला एवढाच मोठा.
हो
बाया ती पावडरचं हिवाळा झार लागतं.
काय
पावडर दूध
हो दुधाची पावडरच की मग
दवाखान्यात म्हणा दुधात प्यायची पावडर द्यायची.
दुधाची पावडर नाही, प्रोटीन वाढायला त्या मुलाला बारक्या.
प्रोटेक्शन हा ते देतात की मग. तो काही 1 किलो शेंगदाणा राहिलं होतं आपल्याला लिहायचं, परत घेतलं नाही तुम्ही तिथं.
मायरूच्या टायमीला एकदा दिलता.
आज आपण दमून रमून आलो बसतो का तरी.
हा ही 1 किलो शेंगदाणा आणलं भाऊ बहीण. आता मला बी कामाला जावं लागल, कारण की मी सांगितलं 15 तारखेपर्यंत सुट्टी काढली होती, आता 15-16 तारखेला.
मी आता म्हणायला लागलो.
हा
मी तर आता आता म्हणत होते.
होय, एक ब्रश आणला, ही आणली पिंकीला लावली त्या दिवशी मेहंदी, मला पण आता लावेल मी आपल्याच हाताने. ही आणली निशा मेहंदी, मी पिकले ते सगळे केस भाऊ बहिणींना माझी. <laughs> आणि हे आणलाय डव साबण. आणि आता ही मायरे आहे मला तुम्हाला सांगते, मायरेला लागते ती बिस्किट खायला. मला बी कधी मध्ये जर कामाला शक्यतो मला खायला वेळच भेटत नाही. 9 वाजता कामाला जायचं असताना मला काम आवरता आवरताच नको होतं, त्यामुळे हा तर हे नव्हतंच, पण कुठला नव्हता जिमजाम,
बिस्किट तर मंजोळी आणले ते. मग काय जिम जाम
जिम जाम असते.
जिमजामच, हा जिमजाम नव्हतंच, त्यामुळे ओरिओ आणलाय नवीनच. खाते मायरे फिरून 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 इकडे तिकडे तिकडे.
ते आले आले चित्रत होते, आकू फरसाण आणलं नाही काय तू, फरसाण दे की मला
दुधात खाते ती.
हा फारसाना दिके मला, कारण की तिला सवय तुम्हाला
खायला. तिला माहित आहे आकूच्या तिथं फरसाण असते, बिस्किट पुडा असते, मॅगीचं पुडा
आणि आमच्याकडे असतो शेव चिवडा.
हिच म्हणजे तिला मी सवय लावलेली होती ना शेव तसलं पिवळी शेवई आहे का नाही तर असली मग तिला.
असते.
आणि आणलेलं आहे गुड्डे. तर सामान मी आताच घेऊन आलेलं आहे. आता आपल्याला पिंकीनं केल्या बरं का, तिनं पण दमून रमून येऊन तुम्हाला सांगते तिनं भाकरी भात केलेला आहे. मी टाकते आता चिकनचं कालवण. आता ह्यांचं
आता म्हणलं तुम्ही यायचा आणि तो करत बसायचा आणि लईच वेळ लागेल, मी करून ठेवलं.
शाबू आणलेला आवडतो, ह्याचा उपास पण हाय वाटतं तर
तरी लय तुमची पीड मध्ये स्वयंपाक गेला तुमची.
ना राजभाऊ येऊन बसलं हे खूप एवढं आपलं काय
मग काय काय दिसनच मानल्यावर तिथनं म्हणलं जरा आपण जवळ यावं.
नाही. पिंकी कर पहिली पिंकी आहे का नाही भाऊ बहिणींनो, पहिली पिंकी लय अंगात घ्यायची स्वयंपाक, पण तिला आहे का आता बोलून बोलून म्हणजे बोलू एवढं नव्हतं बरं का आपण, फक्त एवढंच की तिला कालवण कशी करायची, भाकरी कशा करायच्या, बोलणं म्हणजे काय आपण हा एवढा जास्त बीच केला काय का तुला स्वयंपाक नाही, पण एवढंच की असं करायचं तसं करायचं बोलून बोलून तुम्हाला सांगते आता स्वयंपाक आहे का नाही आमच्यापेक्षा चांगला करते.
काय केलं मित्रांनो माहित आहे का? नाही ना, चांगला करते आणि
नाही खरंच करते आमच्यापेक्षा. आणि तिला म्हणजे जे उत्साह जे हे असतं ना की बाबा स्वयंपाक आपण
परफेक्टपणे
परफेक्ट पण तिला ही चलाकी आता स्वयंपाकामध्ये तिला आळस नाही आता राहिला स्वयंपाकात.
ती चुलीवर माणसं काय करते ती अशी पापूड आणते ती आणि ती गॅसवर आणते पापूड चपाती सारखी.
नाही करते स्वयंपाक चांगला. आपल्याला तुम्हाला सांगते आता तिला 100 पैकी 100 तिला मार्क आपल्याकडून पाहिजे, कारण की का पहिले लई होती आणि तुम्हाला सांगते स्वयंपाक म्हणलं का तिच्या पोटात दुखायचं, परत झोपायची, नको वाटायचं स्वयंपाक करायला.
नको नको वाटायचं, आळशी होती आळशी.
पण आता आता काय ना, आता कसं आहे माहिती आहे, परपंचाचा जी भार आहे ना, परपंचाचा भार पिंकीवरती बी पडलेला आहे. तिला म्हणत नाही वेळेनुसार सगळ्या गोष्टी माणसाला लक्षात येतात आणि शिकवाय पण लागतं.
शिकावं लागते त्या.
तर काही आणलेलं आहे जे गणेश फरसाणा चांगला आहे लागतं आपलं. आणि पोहे पण ती 1 किलोवाला पुडा नव्हता म्हणून मी आणले तर ही पोहे कधी मध्ये आपलं कामाला उशीर झाला आणि स्वयंपाकाचा हे कटाळा आला तर मी करत असते.
बघ बघ की बघ की माझ्याकडून कसा उचलला या
मायरेला हो का मी काय काय आणलं होतं खायला हो का,
बरं जाऊ ग.
मायरेनं खाऊन पिऊन हो का ही आणली होती कॅडबरी मायरूला
आणि ती काय जिम जिम नाही ना का ती
आणि जिम जाम का काय ह्याला म्हणतात
गेम्स गोळ्या येत्या, games
games games
games गोळ्या, गेम्स गोळ्या आणि
गोळ्या येत्या,
games games games
Gems
games game आहे त्या.
games
Gems Gems म्हणतात, हा जेम्सच म्हणतात त्याला, जेम्स
बरं गेम्स तर भावा बहिणी गेम्स
हा
कॅडबरी जेम्स. तर तिला मायरेला का कॅडबरी आणली होती, जेम्स गोळ्या आणल्या त्या
बघ बघ की तिला काय काय आवडतं म्हणून घेतलंय तिनं खिचडी फरसाण.
खाऊन पिऊन ते आणले खोबरं.
राहायचंच नाही नको येऊ घरी.
आता बाजार आणला भावा बहिणींना, ते आणलं चिकन एवढं सुहान.
अहो काय झालंय माहित आहे का? भाऊ बहिणीनो का पोरीला पण इथं नाही का आलाय बघा.
हो हिला फंगल इन्फेक्शन हो का, हिला पण मायरेला बी झाले.
कानाच्या माग भावा बहिणीनो मगाशी बघितलं असं
मला तर लय टेन्शन आलंय, रुपया जवळ नाही.
मी फक्त हे काय आता बेसन पावशेरच आणलंय बरं का, बेसन काय जास्त आणलेलं नाही मी, कारण की गेल्या बारीनं अर्धा किलो आणलेलं आहे असंच.
लावली की हा
लागले की मगाशी
आता एवढे मोठे लिस्ट झालेली आहे
मी आल्याला लागले.
खा खा पोटभर खा.
बाजाराची. आता तेवढा पैसा बी आता बाजारला भाऊ बहिणींना घातला, आता घरात खायला असेल तर सगळं आहे.
लाडाची आमची पर्याय
ते आणलं पावडरचं 3 डबं, मी आणले साखर, शक्यतो आहे काय ते तांदूळ आहे तर बासमती तांदूळ मी आणले ते.
साखर म्हणते तांदळाला.
<laughs> आणि आणली हळद. नमक होतं घरात त्यामुळे नमक काय आणलं नाही. ही साखर आयला बारकी साखर दिली काय ना राजा, बारकी आहे कोकणाची बारकी साखर, त्याने गोड होत नाही जास्त.
मोठी आहे की बारीकच आहे.
त्याला जास्त साखर उडती.
तुला
जाऊ दे, तुम्हीच आहे तर चहा प्याना, मी तर मला तर काय लागत नाही, मी काय पित नाही चहा.
नाही, आम्ही पण नाही द्यायची आपल्याला. आम्ही काय करतो फक्त साखर थोडी टाकून दूध जास्त असतं आमच्याकडे.
तर काही मूग डाळ आणली, मटकी डाळ आणली, मटकी आणली, मूग आणलं. एकदाच आपला बाजार असतो भाऊ बहिणीला. मग परत चहापत्ती आणली.
ठेव काका, ठेव की तिकडं.
आणि तुम्हाला सांगते मी काय आणायची, ज्वारी आणतो बरं का आम्ही नेहमी जी खायला आहे ना ही ज्वारी आणतो, पण मी ज्वारी आणलेली नाही.
येड्यावानी केल्यावानी. ठेवा तिकडं.
तर मी आणलेली आहे 4 किलो बाजरी. तर म्हणलं ह्या वेळेस बाजरीच न्यायची. बाजरी पण 40 रुपये किलो.
40
महागच आहे.
हो
आणि ज्वारी किती होती?
55, 50 55
आम्ही 50 म्हणतो आहे का नाही?
होय ना.
40, 45, 50 असं आयटम आहे.
पण मी ज्वारीच खाते, पण म्हणलं चला ह्या बारीनं बाजरीच न्यावावी. आता ही दळून जर आणले ना 4 किलो जर दळून आणले ना भावा बहिणी, तुम्हाला सांगते महिनाभर मला पीठ जातं, पीठ काय उडत नाही भाकरीचं, म्हणून मी काय जास्त. त्यात हात माझा जे आहे ना इन्फेक्शन दिलेला हात लय दुखतोय माझा,
तुला कमरत की म्हणलं तर घेते की तो हातात.
आम्हाला माहितीच नाही मला कंबर.
आणि मग तीच डॉक्टरला सुद्धा मी सांगितलं. आता डॉक्टरला म्हणायचं का अमक्या अमक्या ठिकाणी दुखतंय, अमक्या तमक्या ठिकाणी दुखतंय.
तर हो काही आणलेलं आहे तर मी ही भांड्याचं साबण बारकंच आणते मी, कारण की विम चांगला नाही, हा विमच आहे. आणि ही साबण एकच नंबर आहे बरं का कपड्याला लावायचा. हो साबण नवीन आला
रेन
सरगम का
नाही ना, सरगम सर शिटी
सीडी?
किती आहे का? सीडी सीडी
सीडी, हा सीडी, ही साबण सीडी एकच नंबर साबण आहे, पण कपडा इतका बाहेर.
हा सीडी म्हणते त्याला. सरगम सारखी डिझाईन आहे की त्याला.
हा सरगम साबण हो, मी पहिलं होतं का ना मोठं साबण तसं आहे. आता एवढी एवढीशाच वाड्या आहेत आता ह्या साबण,
आता मी सरगम साबण नेते ते एवढाच आहे साबण,
आता ह्या साबणात आणि ह्या साबणात किती फरक. आता हे रिन केवढंच आहे ना बघा सीडी, म्हणजे एवढा फरक आहे साबण.
सीडी
10 पटीने जास्त ते,
लय
हा 50 आणि 30 पटीने, ही 30 पटीने जास्त म्हणजे काय एवढाच असतो का काय म्हणजे.
50 पटीने जास्त.
मग कसा
तर हो काय कितीच फरक आहे. आणि लागत पण नाही लवकर, म्हणून मी ही सीडी साबण आहे का नवीनच आलेला आहे, तर ही आणल्याचं आता पहिलं काय आहे तर घरात.
आता वास कसा ते भारी ग? वास किती भारी येतोय बघ की.
कपड्याची वास बी भारी येते मला.
तर झाला का एवढा आणला बाजार मी आता आल्या आल्या भाऊ बहिणींनो.
येतोय का नाही? सुंदर येतोय का नाही मावशांना?
तर कसं काय वाटलं तुम्हाला बाजार? आणि आम्ही सगळे आलोय आताच घरी. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.